गेल्या 4 दिवसांपासून सुरू असणाऱ्या पावसामुळे तळवळ गावाजवळ भीमा नदीच्या किनाऱ्यावर तब्बल 200 मीटर रूळ खचले. त्यामुळे रेल्वेची सेवा प्रभावित झाली. हुबळी मुंबई मार्गावरील 9 रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या. बुधवारी पहाटे मुंबईहून येणारी होसपेट एक्सप्रेस सोलापुरात शॉर्ट टर्मिनेट करण्यात आली. त्यामुळे त्या गाडीतील तब्बल 700 प्रवासी ST महामंडळाच्या 8 बससह 2 खाजगी वाहनांमधून काल दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास सोलापुरातून विजयपूर होसपेटकडे रवाना झाले. यावर्षी जूनपासूनच पाऊस सुरू आहे. ऑगस्ट महिन्यापासून भीमा नदी ही दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे नदीच्या किनाऱ्याजवळून जाणाऱ्या रुळाखालील माती खचल्याने रूळ ही खचली आहे. परिणामी रेल्वेचे इंजिन रुळावरून घसरले. परिणामी होसपेट एक्सप्रेसने पहाटे पोहोचलेल्या प्रवाशांसाठी सोलापूर विभागाच्या प्रशासनाने नाश्त्याची सुविधा पुरविली. सोलापूरहून होसपेट व विजयपूरकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी 8 बसेसची व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली. शिवाय सोलापूर, कलबुर्गी, पंढरपूर, वाडी येथे रेल्वे स्थानकावर हेल्प डेस्कही कार्यान्वित करण्यात आले. दरम्यान होसपेटकडे जाणाऱ्या बसमध्ये चढताना दरवाजा लागल्याने एका प्रवाशाचे डोकेही फुटले. रक्तस्राव झाल्यानंतर रेल्वेच्या डॉक्टरांकडून त्या प्रवाशावर तात्काळ प्रथमोपचार करण्यात आले. सोलापुरातील सिंहगड कॉलेजमध्ये आयोजित केलेल्या दक्षिण भारत विभागाच्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी म्हैसूरहून 15 खेळाडू आले होते. ते परत जाण्यासाठी स्थानकावर आल्यानंतर त्यांना गाडी रद्द झाल्याचे समजले. त्यानंतर रात्री 7 वाजेपर्यंत कोचसह ते खेळाडू स्थानकावरच थांबून होते.
Yes sir.
तर माझं नाव सुदर्शन देशपांडे, सहाय्यक वाणिज्य प्रबंधक, सोलापूर मंडल. आणि आमचे साथी आहे ते जहा साहेब, हे पण सहाय्यक वाणिज्य प्रबंधक, सोलापूर मंडल. आमच्या वाणिज्य विभागाकडून आज जे गाडीमध्ये जे लोक जे गाडी टर्मिनेट झाले होते त्यांच्यासाठी वाणिज्य विभागाकडून काही फॅसिलिटीज, काही त्यांना सुविधा पुरवण्यात आली. त्याच्यामध्ये पहिले हे जे लाईनचं तिकीट जे विजापूरपर्यंत होते, ज्यांच्या हॉस्पिटलपर्यंत होते किंवा एनरूट स्टेशन मधलं कोणतंही स्टेशन असो, ह्या लोकांना महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ यांच्या पण मी पहिले आभार प्रकट व्यक्त करतो, कारण काही त्यांना इमिजिएटली जे बसचे अरेंजमेंट त्यांनी केली त्याच्यासाठी मी त्यांना पण धन्यवाद देतो. कंट्रोल साहेब पण तिथे उभे आहे कंट्रोलला. 7 बसेस आम्ही टोटल सोडले आहे आणि 7 पक्ष, त्याच्यामध्ये 5 बसेस आम्ही विजापूरसाठी आणि 2 हॉस्पिटल ज्यांचे तिकीट त्या लोकांना आम्ही त्याच्यामध्ये त्यांच्या डेस्टिनेशनपर्यंत, गंतव्य स्टेशनपर्यंत सोडण्यात आलेली आहे. आणि जे ह्याच्या व्यतिरिक्त त्यांना जे फराळ वगैरे अल्पोपहार, जसं पोहे म्हणा, उपमा, केळी, पाणीचं बॉटल यांचे पण आम्ही सगळे बंदोबस्त त्यांचा करण्यात आला आहे. याच्या व्यतिरिक्त अजून मी तुम्हाला सांगू इच्छितो की इथे रिझर्वेशन काउंटर म्हणा, बुकिंग काउंटर, ते पण सुविधा देण्यात आली होती. आमचे तिकीट चेकिंग स्टाफ त्यांचे पण फार मोठं योगदान आहे. बुकिंग ऑफिसचं फार मोठं योगदान आहे आणि सेक्युरिटीवाले त्यांचे ज्याप्रमाणे ज्या पद्धतीने त्यांनी हे सगळे सेक्युरिटी सुविधा सगळं त्यांनी दिलेलं आहे, त्याच्या पण आम्ही पहिले आभार व्यक्त करतो. आणि जे बुकिंग ऑफिसमध्ये ज्या पॅसेंजर्स लोकांना, ज्या यात्रींना त्यांना रिफंड पाहिजे असतील, धनवापसी, त्यांची पण व्यवस्था केली होती इथे. ज्यांना पाहिजे तर तिकिटाचे रिफंड पण ते बुकिंग काउंटरवर घेऊ शकता. पण आम्ही अजून एक सांगायला इच्छितो की 500पर्यंत लोक होते, 500 550पर्यंत त्या लोकांना आम्ही सुचारू रूप म्हणजे काही त्रास न होता सगळ्या लोकांना आम्ही बसमध्ये त्यांच्या त्यांच्या गावाला सुखरूप पाठवलं. त्यांच्याकडे लहान मुलं पण होते, त्यांना पण त्रास होऊ नये. आमचे जहा साहेब जे आहे ते पण स्वतःहून बसमध्ये जाऊन प्रत्येक व्यक्तीला पण त्यांचा एक फीडबॅक घेतला की तुम्हाला काही त्रास तर नाही आहे. पण अधिकांश सगळ्या लोकांनी सांगितलं की हां, रेल्वेकडून आम्हाला सगळं सुविधा मिळाली आहे. इव्हन सामान पण उचलताना लगेज पोर्टर म्हणा, कुली म्हणा, यांची पण सुविधा केली आहे. बस हे दोन शब्द सांगून मी आमचे
सर, कुठली गाडी रद्द करण्यात आली होती काय?
आता सध्या मला जे माहितीप्रमाणे 11139 ही जी गाडी आहे मुंबई हॉस्पिटल, ज्यांना आपण साधे शब्दात गदग एक्सप्रेस पण म्हणतो, आणि दुसरा जी म्हैसूर बागलकोट जे बसवा एक्सप्रेस आहे ही गाडी आहे आणि पॅसेंजर, हे तीन ॲक्च्युली मेन तर दोन गाड्या होते, ती इथे टर्मिनेट करण्यात आलेली आहे. आणि त्या गाडीमध्ये जे काही यात्री म्हणजे जे पॅसेंजर्स होते त्यांना जे आहे त्यांच्या त्यांच्या गावाला त्यांच्या स्टेशनला सुखरूप पोहोचलं.
तर पुन्हा एकदा तुमची ट्रेन कधी सुरू होणार काय?
त्याची आपल्याला काही म्हणजे ऑफिशियली काही असं आपल्याकडे अजून काही बातम्या नाही आहे. ते ज्यापर्यंत आम्हाला काही ऑफिशियली बातम्या याच्याकडून मिळत नाही कंट्रोलमधून का जे साऊथ वेस्टर्न रेल्वे, दक्षिण पश्चिम रेल्वे ज्यापर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला काही स्पष्टपणे काही सांगू शकत नाही.
पॅसेंजरला तुम्ही सुखरूप त्यांच्या गावी सोडण्यासाठी प्रयत्न केलो, काय भावना आहे तुमची, काय वाटतं?
कारण मी तुम्हाला अजून एक मला गर्व आहे सोलापूर मंडलवर. इतकं मंडल मध्य रेल्वेमध्ये इतकी डिव्हिजन्स आहे. आतापर्यंत सोलापूर मंडळामध्ये जे कोणी कर्मचारी आहे, चाहे क्लास 4 माणूस पासून तो अधिकारी वर्गपर्यंत, हे खरंच आम्ही काम केलेलं आम्हाला गर्व आहे. आम्हाला कष्ट नाही आहे. काही लोक 12 वाजता, रात्री 12 वाजेपर्यंत इथे उभं आहे, 2 वाजता, 10 सगळं आपलं काम सोडून ते इथे येऊन लोकांच्या कामामध्ये ते सहभागी होतात. ते खरंच एक गौरवाचा एक प्रश्न आहे. आणि हे मला खरंच सोलापूर मंडळ, आमचे अधिकारी वर्ग, आमचे मोठे अधिकारी वर्ग सगळ्यांना म्हणजे मी धन्यवाद देतो.
चिरंजीव है.
जी.
हम लोग सूरत से भी आए हैं.
जी.
हम हॉस्पिटल जा रहे हैं और बहुत परेशान हो गए हैं ट्रेन लेट होने में.
जी. जी.
दो नाइट हो गया है.
जी, तो अब ट्रेन ने क्या सुविधा दी है आपको?
ट्रेन ने ये सुविधा दिया है इधर से दूसरा बस में बिठवाने के लिए, उसके लिए धन्यवाद.
ठीक.
बढ़िया है वो, क्या नहीं प्रॉब्लम नहीं हुआ, लेकिन थोड़ा लेट आया बस उतना ही. हाँ, मैनेजमेंट बहुत बढ़िया है.
क्या हुआ था?
अरे गाड़ी बीजापुर में तुम्हारा माल डब्बा गाड़ी पलटी हो गया बोलते हैं. हम लोग 4 बजे से अटके, अभी यहाँ आते दो जन के पास हम लोग टिकट एक ही है. अभी बस का कोई ठिकाना नहीं है, अभी आ रही है 4 बजे से अभी.
कौन से गांव से हो आप?
वीटी से है हम लोग, कांदीवली से.
कौन से ट्रेन में बैठे थे?
ये गदग.
गदग.
बोलो, क्या परेशान हो रहे हैं बच्चे, पानी नहीं, कुछ नहीं. क्या तो बोले बहुत सहूलत किया मोदी, क्या मोदी सहूलत KIA?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.